मित्रांनो नमस्ते. Dr.Dhanaji Rane या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण समोर पाहताय चाईचा मोहर ही एक रानभाजी विषयी आपण माहिती पाहणार आहोत. समोर आपण चाईच्या वेलाला मंजिरी म्हणजे लहान फुलं आलेली आहेत, त्याला आपण मंजिरी म्हणतात. आणि ह्या चाईच्या वेलाला जी लहान फुले येतात म्हणजे मंजिरी, त्याची भाजी आपण करून खात असतो. मित्रांनो, समोर पाहताय ह्या चाईच्या वेलाच्या मंजिरीपासून ही आपण भाजी तयार केलेली आहे. समोर पाहताय तुम्ही, आणि भाजी ही भाकरीवर तयार भाजी करून ठेवलेली आहे. मित्रांनो, ह्या चाईच्या वेलाच्या मंजिरीच्या भाजीमध्ये बहुत भरपूर प्रकारची पोषणमूल्य असल्यामुळे ही भाजी आरोग्यासाठी खाणं हितावह आहे. ही भाजी पावसाळ्याच्या मध्यंतरानंतर उपलब्ध होते, म्हणजे पितृपंधरवड्यामध्ये ही भाजी पक्व होते. पितृपंधरवड्यामध्येच ही भाजी आपली पूर्वीची पिढी आवर्जून खात होती आणि आज ही पूर्वापार चालत आलेली परंपरा आपण ग्रामीण भागामध्ये लोक ही आवडीने भाजी खात असतात. ही भाजी स्वच्छ धुवून उकळत्या पाण्यात टाकून वाफवून घेतल्यानंतर नेहमीप्रमाणे तेल, कांदा, लसूण, हळद, जिरे, मोहरी व मिरच्या यांची फोडणी देऊन ही भाजी आहारात समाविष्ट करावी. मित्रांनो, अलीकडच्या संशोधनानुसार स्मृतिभ्रंश आजारावर ही भाजी अत्यंत गुणकारी आहे असं म्हटलं जातं. यासाठी जुनी लोकं ह्या पितृपंधरवड्यामध्ये ही भाजी आवर्जून खात होती. मित्रांनो, बऱ्याच वर्षापासून आपण बाजारात मिळणाऱ्या भेंडी, कोबी, फ्लावर, वांगी, दोडकी यासारख्या शेतात तयार होणाऱ्या भाज्या खात आहोत. परंतु यातील बऱ्याच भाज्यांना रासायनिक खते, कीटकनाशके व केमिकल वापरून तयार केल्या जातात. त्यामुळे अशा भाज्या खाल्ल्याने आपले आरोग्य काही प्रमाणात बिघडू शकते. यासाठी मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे केमिकल खते न वापरलेल्या व पावसाळ्यात नैसर्गिकरित्या उगवलेल्या व प्रदूषणविरहित मिळणाऱ्या रानभाज्या खाऊन आपले आरोग्य जपूया. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मित्रांनो, माझं Dr.Dhanaji Rane हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू.